नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पोंडुळला. पोंडुळ गाव आहे, मानवत तालुका, जिल्हा परभणी. आणि आजचे आपले बागायतदार आहेत प्लॉट ऑनर प्लॉट ऑनर आहेत आपले लक्ष्मण रावसाहेब धोपटे. तर यांचा हा प्लॉट आहे टरबुजाचा. यांना पूर्ण क्रॉप ट्रीटमेंट आहे. शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकच्या अंतर्गत हा टरबुजाचा प्लॉट आपण केलेला आहे. पहा आपल्या टरबुजाची ग्रोथ जबरदस्त, एक नंबर प्लॉट आहे, जबरदस्त प्लॉट सेट आहे. आणि हा प्लॉट आता जवळपास आपला आम्ही आता मॅच्युरिटी डोस याला देत आहोत. तर दुसऱ्या डोसला आपला हा प्लॉट रिकवर होईल. दुसऱ्या डोसला हा प्लॉट आपला रिकवर होईल. तर आता शेवटचा डोस याला द्यायचा आहे. वॉटर सोलेबलमध्ये बारा एकसष्ट झिरो, मॅग्नेशियम सल्फर आणि कॅल्शियम नायट्रेट. बारा एकसष्ट झिरो घ्यायचा आहे प्रति एकर पाच किलो, मॅग्नेशियम सल्फर घ्यायचा आहे एक किलो, कॅल्शियम नायट्रेट घ्यायचं आहे एक किलो आणि त्याच्यासोबत ह्युमस, नॅचरल ह्युमस घ्यायचा आहे आपल्याला. नॅचरल ह्युमस घ्याय घ्यायचा आहे प्रति एकर पाच लिटर आणि बायोपॉवर घ्यायचा आहे प्रति एकर पाच लिटर. असा आपला हा मॅच्युरिटी डोस आहे. आणि ह्या मॅच्युरिटी डोसमध्ये आपल्याला फळांची फुगवण एक कार्य, दुसरी गोष्ट क्लायमेट चेंज, वातावरणातील इफेक्ट वातावरणातील इफेक्ट यामध्ये आपल्याला रोखायचे आहेत. तर वातावरणातील इफेक्ट थोडेसे कुठंतरी याला बसलेले दिसत आहेत, पिवळे पडलेले दिसत आहेत. याचं कारण आहे की मॅच्युरिटी आलेली आहे आणि मॅच्युरिटीमध्ये अन्नाचं वहन फास्ट होत नाही आहे. कशामुळं? टेम्परेचर वाढल्यामुळं. हां, आणि तसं तर हे टेम्परेचरला सपोर्ट करणारं पीक आहे, पण काही कारणास्तव आपल्याला त्यात पी एच जमिनीचा वाढल्यामुळं, ई सी इलेक्ट्रिक कनेक्टिव्हिटी आपल्या रानाची बरोबर नसल्यामुळं काही थोड्याशा अडचणी येत आहेत. तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा डोस इथं द्यायचा आहे. तर पहा, असं आपलं फळ आहे, एक नंबर जबरदस्त प्लॉट सेट आहे आपला. तर याचं सुरुवातीपासून मुख्य अन्नद्रव्य नत्रस्फुरद आणि पालाश, दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर, मायक्रोन्यूट्रल जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर आणि मॉलिब्डम, क्लोरीन आणि सिलिकॉन असं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे क्रॉप डॉक्टर पी एम यादव पाटील यांनी. जबरदस्त फळाची ग्रोथ आहे, एक नंबर क्वालिटी आहे. आणि आता भुरी आपली फळावर चढत आहे, दिसते ना भुरी, हां, याच्यावरून ओळखू येतं की आपलं यल आपलं हे फळ आतमधून लाल होतंय का नाही आहे. हां, भुरी आली याचा अर्थ हा फळ हे फळ फिकट आहे, मध्ये लाल होण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. हां, त्यासाठी आपल्याला याला मॅच्युरिटी डोस म्हणजेच फळा फळाची फुगवण आणि चकाकी आणि गोडी याव यासाठी आपल्याला मॅच्युरिटी डोस देणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण याला आज बारा एकसष्ट झिरो तेरा ते चाळीस तेरा चाळीस तेरा बारा एकसष्ट झिरो प्लस तेरा चाळीस तेरा प्लस ह्युमस पाच लिटर प्लस बायोपॉवर पाच लिटर प्लस मॅग्नेशियम एक किलो प्लस कॅल्शियम नायट्रेट एक किलो असा हा आपला डोस आहे आजचा. यावर आपलं हे फळ रिकवर होईल होईल हा प्लॉट. त्याच्यानंतर आवश्यकता भासलीच तर आपण झिरो झिरो पन्नास याला रिकवर करूया. झिरो झिरो पन्नास याला सोडून देऊया, है ना. झिरो झिरो पन्नासनं काय होतं की झिरो झिरो पन्नास हे जे खत आहे यानं आपल्या जमिनीचा पी एच मेंटेन होतो आणि जमिनीचा पी एच जर मेंटेन झाला तर आपल्या सॉईलमध्ये जे न्यूट्रिशन पडलेले आहेत, जे स्थिर आहेत, म्हणजे घुलनशील अवस्थेमध्ये नाही आहेत, स्थिर आहेत, तर त्या स्थिर न्यूट्रिशनला न्यूट्रिशनला पिकांच्या मुळांना उचलण्याच्या अवस्थेमध्ये, पिकाच्या मुळांना उचलण्याच्या अवस्थेमध्ये झिरो झिरो पन्नास त्याला त्या न्यूट्रिशनला आणून देतं. आणि तिथं जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डम आणि क्लोरीन खुलं होतं, मोकळं म्हणजे उचलण्याच्या अवस्थेमध्ये होतं आणि तिथं आपल्या फळांना चांगल्या प्रकारे न्यूट्रिशन अपटेक होतं. तर असं त्याचं व्यवस्थापन असतं. तर आजचा स्प्रे आणि ड्रेंचिंग आपण करून घेऊया आणि आपल्या फळांची फुगवण जास्तीत जास्त होण्यासाठी या डोसचा फायदा होईल. माल छान आहे, मस्त, एक नंबर प्लॉट आहे, काहीच अडचण नाही आहे. एक नंबर, जबरदस्त, वा छान. ही भुरी येत आहे, ही दिसते ना, याचा अर्थ आपलं फळ आता लालिमा येत आहे, आतमधून फिका होत आहे, गुलाबी होत आहे असं समजा. मस्त फळांची साईज एक नंबर आहे मित्रांनो, जबरदस्त.
जमीन मित्रांनो, सॉईल जर पाहिली तर ही पहा, हलकी आणि मुरमाड खरकाट जमीन आहे. हे पहा, दगडच आहेत हे ना, हलकी मुरमाड खरकाट जमीन आहे. जमिनीच्या नुसार प्लॉट आपला एक नंबर आहे. सॉईल ग्रोथनुसार आपला प्लॉट एक नंबर आहे, नो प्रॉब्लेम. मस्त फळाची साईज आहे, छान. आठ ते दहा किलोचं जवळपास आपलं फळ आहे. कमीत कमी तीन ते चार किलो आणि जास्तीत जास्त सात ते दहा किलोपर्यंत फळ इथं पडलेलं आहे या प्लॉटमध्ये. तर वॉटर मॅनेजमेंट, जमिनीची ग्रोथ, आपण दिलेले न्यूट्रिशन मॅनेजमेंट यावर आपल्या उत्पादनाचं गणित ठरलेलं असतं. छान. असे कुठंतरी हे पहा, इथं एवढा यल जे पिवळा पडलेला दिसतोय, याचं कारण आहे क्लायमेट चेंज, वातावरण आणि बुरशीजन्य आजाराचा प्रादुर्भाव थोडाफार आहे दिसतं इथं. हे रूट झोन छान आहे, पण वातावरणातील इफेक्ट जाणवतं. तर मित्रांनो धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. Thank you. Jai Hind, Jai Bharat.